हाय, नमस्कार सर्वांना. Welcome आहे तुम्हा सर्वांचं GEETA VLOG'S. तर आज ना तिळाचे आणि शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे. लाडू किंवा चकत्या पण म्हणू शकतो. तर त्यासाठी मी 3 वाटी तीळ घेतलेले आहे आणि 3 वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि तीळ पण भाजून घेतलेले आहे आधी, आणि मिक्सरमधून काढून पण घेतलेले आहे. आणि त्याच वाटीने 6 वाटी गूळ घेतलेला आहे. तर गूळ बघा असा एवढा पातळ करायचा आहे. पाहिजे तर त्याच्यात थोडं थोडं एकदम थोडं पाणी टाकू शकता तुम्ही, म्हणजे एक घोट, एका घोटापेक्षा पण कमी, त्यापेक्षा जास्त नका टाकू. तर मी एक घोटच पाणी टाकलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, त्याचा गुळाचा पाक नाही करायचा आहे आपल्याला, एकदम घट्ट पण नाही करायचा आहे आणि एकदम पातळ पण नाही करायचं आहे. आणि हे मिश्रण एकत्र करताना आपल्याला सगळं गॅसवरच करायचं आहे. गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरच सगळं मिक्स करायचं आहे. कारण तुम्ही जर गॅस बंद करून हे मिक्स कराल तर ते तेव्हाच घट्ट होऊन जाईल, परत ते पातळ नाही होणार. आणि थोडं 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 करून सगळं मिश्रण ना एकजीव करायचं आहे, पूर्ण मिक्स करायचं आहे ते. 6 वाटी, 3 वाटी तीळ, 3 वाटी शेंगदाणे आणि 6 वाटी गूळ असं घेतलेलं आहे मी. एकाच वाटीनं सगळं मोजून घेतलेलं होतं. तर माप एकदम बरोबर आहे बघा त्याचं, कमी पण नाही आणि जास्त पण नाही. आणि एक ताट घ्यायचं, त्या ताटाला तुम्ही तेल पण लावू शकता, तूप असेल तर तूप पण लावू शकता. पूर्ण ताटाला असं पसरवून द्यायचं आहे. त्यानंतर ते जे मिश्रण आहे, जोपर्यंत आपण ताट रेडी करत नाही किंवा तूप किंवा तेल लावत नाही तोपर्यंत गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे, नाहीतर ते कढईतलं कढईतच घट्ट होऊन जाईल. नंतर ते ताटामध्ये ओतायचं आहे आणि तुम्ही वाटीच्या सहाय्याने किंवा ग्लासच्या सहाय्याने ते असं एकदम प्लेन करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मी कसं केलेलं आहे ते. आणि गरम असतानाच त्याच्या चकत्या पाडून घ्यायच्या आहे, कारण नंतर घट्ट होईल ते आणि चकत्या तुटू पण शकतात. तुम्ही याचे लाडू पण बनवू शकता किंवा हे अशा पद्धतीने तुम्ही त्याच्या चकत्या पण पाडू शकता. तर <clears throat> हिवाळ्यात एकदम पौष्टिक आहे बघा हे तीळ आणि शेंगदाण्याचे लाडू. आणि मुलांसाठी एक टाइमपास म्हणून ते पण आवडीने खातात मुलं पण. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने केलेलं आहे मी. आणि लगेच चकत्या पण निघायला त्याच्या, एक नंबर होते बघा, तुम्ही करून बघा.